विशाळगड वाघझऱ्यालगत राजापूरची तवेरा गाडी उलटली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे वाचला सात जणांचा जीव. शिरोळ तालुक्यातील राजापूर विशाळगड या ठिकाणी सात प्रवासी घेऊन जाणारी तवेरा गाडीच्या चालकाचा ताबा सुटल्यानं आंबा विशाळगड जवळील वाघझऱ्यालगत गाडी उलटल्याची घटना शुक्रवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडल्याची माहिती समोर आली आहे. ड्रायव्हरच्या प्रसंगावधानानं सदरच्या गाडीतील सात जणांचा जीव वाचला असल्याचं समजतंय. दरम्यान दाट धुक्यामुळे रस्ता समजला नसल्यानं हा अपघात घडल्याचं समजतंय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की राजापूर येथून तवेरा गाडीतून सुमारे सात लोक विशाळगडकडे निघाले होते. आंबा विशाळगड येथील वाघ वाघझऱ्यालगत दाट धुके असल्यामुळं चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि सदरची गाडी लगत असलेल्या चरीत जाऊन उलटले. दरम्यान या गाडीतील सात जण कसेबसे बाहेर निघालेत. या अपघातात कोणालाही दुखापत झालेली नाही. तसेच सर्वत्र काळोख व बचाव कार्यासाठी कोणीही नसल्यानं या प्रवाशांनी अख्खी रात्र गाडीजवळ जागून काढली. सदरची माहिती राजापूर येथील ग्रामस्थांना कळताच राजापूरचे ग्रामस्थ सकाळी विशाळगडच्या दिशेने मार्गस्थ होऊन घटनास्थळी पोहोचले व उलटलेली गाडी जेसीबीच्या साहाय्यानं सरळ करून यातील प्रवाशांना सुखरूप घरी परत आणल्याचं समजतंय. दरम्यान आंबा विशाळगड मार्गावर मोबाईल नेटवर्क नसल्यानं अपघातग्रस्तांना कोणतीही मदत मिळाली नाही. दरम्यान दोन्ही बाजूला घाटमाथा असून केवळ दैव बलवत्तर म्हणून सदरच्या गाडीचा अपघात झाल्यानंतर गाडी लगत असलेल्या चरीत उलटली व सर्व प्रवासी वाचलेत.